चंदगड तालुक्यात महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून तुमचं लोकांसाठी काय व्हिजन असणार आहे?
सगळ्यात मूलभूत ज्या सुविधा आहेत, जशा दळणवळणाच्या सुविधा आहेत, आज रस्त्यांची अक्षरशः वाट लागलेली आहे. जर तुम्ही बेळगाव वेंगुर्ला रोड बघितला तर खड्ड्यात रस्ते आहेत असं चित्र आपल्याला दिसतंय. बऱ्याच गावात एस टी पोचत नाही आहे रस्ते खराब असल्यामुळे. त्यामुळे दळणवळणाच्या सुविधा, दुसरी महत्त्वाची गोष्ट आरोग्याच्या सुविधा. आज आपल्या हक्काचं एकही चांगलं हॉस्पिटल मल्टीस्पेशालिटी चंदगडमध्ये नाही आहे. शंभर खाटांचं जसं गडहिंग्लजला आहे त्या धर्तीवर विनामूल्य सेवा मिळणारं एक शंभर खाटाचं हॉस्पिटल चंदगडमध्ये ही अगदी टॉप प्रायोरिटी राहणार आहे. त्याचप्रमाणे ट्रॉमा केअर सेंटर जे पाटणे फाट्याला मंजूर आहे त्याचं बांधकाम तातडीने चालू करून ते हॉस्पिटल जितक्या लवकर चालू करता येईल तितक्या लवकर चालू करणं. जी प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, उपकेंद्र आहेत, तिथं बऱ्याच ठिकाणी औषधं नाहीत, स्टाफ नाही अशा आहेत, तर ते अपग्रेड करणं. तिसरं शाळा, बऱ्याच ठिकाणी शाळा पडलेल्या आहेत, गळतात आहेत, तर शाळांचं दुरुस्ती आणि सुशोभीकरण करणं. त्याचबरोबर मोठे जे आहेत उद्योग आणणं गरजेचं आहे. त्यामुळे उद्योगासाठी काजू बोंडावर प्रक्रिया करायला परमिशन की जेणेकरून तरुणांच्या हाताला इथंच रोजगार मिळेल. रताळा बटाटा पीक मोठ्या प्रमाणात होतं आहे तर त्याच्यावर प्रक्रिया करणारी इंडस्ट्री इथं आणणं. आणि तिसरं पर्यटनाच्या दृष्टीने हा तालुक्याचा विकास करणं. चार गड किल्ले आपल्याकडं आहेत, निसर्ग आहे, कृषी पर्यटन इथं होऊ शकतं. तर एक दहा पंधरा चांगल्या प्रतीचे हॉटेल्स जर आले तर अजून रोज रोजगार निर्मिती होईल आणि तरुण तरुणींच्या हाताला इथं काम मिळेल. अशा प्रकारे एक सर्वांगीण इथं काम करण्याची गरज आहे. बरेचसेच पूल आज तुमच्या लक्षात आलं असेल तर अतिवृष्टी जेव्हा जेव्हा होते त्यावेळी बरेचसेच मार्ग हे चंदगडचे बंद होऊन जातात. दुंडग्याचा पूल असेल किंवा दाट्याला एखाद्या साकवची गरज आहे, कोवाडचा नदीचा गाळ काढणे आहे, अशी अनेक कामं ही चंदगड तालुक्यामध्ये करायची आहेत. काजूला हमीभाव खूप महत्त्वाचा मुद्दा तिथं आहे की काजू मोठ्या प्रमाणात होतो पण काजूला हमीभाव नाही आहे. या सगळ्या गोष्टी येत्या काळात आपण चंदगड तालुक्याच्या विकासासाठी करू शकतो.
ओके. बाबासाहेब कुपेकर यांचा वारसा तुम्ही पुढे नेता पुढे नेताय, तर अ, तुम्हाला ह्या राजकारणामध्ये यावंसं का वाटलं आणि राजकारणात एंट्री तुमची कशी झाली?
तुम्हाला माहिती आहे मी पेशंट डॉक्टर आहे. म्हणजे <clears throat> माझं M B B S I have passed with six gold medals. त्याच्यानंतर मी एम डी पिडियाट्रिक्स केलं आणि त्याच्यात पिडियाट्रिक रुमॅटॉलॉजीमध्ये सुपर स्पेशलायझेशन केलं. वडिलांच्या बरोबरचं काम मी जवळून बघितलं आहे, पण त्यावेळी मी राजकारणात सक्रिय नव्हते. पण जेव्हा आईसाहेबांना ही संधी किंवा ही जबाबदारी पवारसाहेबांनी दिली, ती जवळजवळ आठ वर्ष मी आईसाहेबांच्या बरोबरीनं हा मतदारसंघ सांभाळलेला आहे. ते सगळं काम करताना माझ्या लक्षात आलं की एक डॉक्टर म्हणून मी एक मर्यादित स्वरूपाचं चांगलं काम करू शकते, पण राजकारणाच्या मार्गातून गेलो तर आपण हजारो लोकांसाठी काम करू शकतो. आणि म्हणून मी हा निर्णय घेतला की समाजकारण मला करायचं आहे, पण त्याचा मार्ग राजकारणातनं जातो, त्यामुळे मी आता राजकारणात सक्रिय आहे.
ओके.
मधल्या काळात पाच वर्ष तुम्ही सक्रिय नव्हता म्हणून असे विरोधक टीका करतायत, तर त्या विरोधकांना तुम्ही काय उत्तर द्याल?
आत्ता जे विरोधक जे बोलतात आहे की चार वर्षापूर्वी नक्कीच खूप चांगलं आम्ही काम केलं होतं, अक्षरशः भरलेलं ताट म्हटलं तरी चालेल ते आमच्यासमोर होतं. आमच्या कामाच्या माध्यमातून ई व्ही एच प्रकल्प घालवला, त्या माध्यमातून एक फार मोठं जनमत आमच्या बाजूनं होतं. पण दुर्दैवानं काही कौटुंबिक संघर्षामुळे ती निवडणूक मी लढवू शकले नाही. आणखीन हे आम्ही अगदी म्हणजे रेडीमेड मतदारसंघ त्यावेळी खूप मोठ्या विश्वासानं आत्ताचे विद्यमान आमदार आहेत त्यांना सुपूर्त केला होता. त्यामुळं त्यांनी हा पक्ष सांभाळणं, कार्यकर्ता संघटना सांभाळणं हे गरजेचं होतं. पण घडलं काय की त्यांनी जो प्रामाणिक एकनिष्ठ कार्यकर्ता आहे राष्ट्रवादीचा त्याला खड्यासारखं बाजूला करायचं काम केलं. मोठे केले ते फक्त कॉन्ट्रॅक्टर मोठे केले आणि शेवटचा त्यांनी जो घाला घातला तो आदरणीय पवार साहेबांवर, की पवार साहेबांनी तुम्हाला विश्वासाने, आईसाहेबांनी विश्वासाने तुम्हाला आमदार केलं होतं, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसून तुम्ही जी गद्दारी केली आणि त्यामुळं मला आज पुन्हा राजकारणात सक्रिय व्हायला लागतंय. त्यामुळं विरोधकांना एवढंच म्हणेन की तुम्ही जर व्यवस्थित वागला असता तर नक्कीच हा प्रसंग आज ओढवला नसता.
ओके. पक्षांतर्गत बंडखोरी आता चाललेली आहे आणि उमेदवारांनी आपला प्रचार जोरात चालू केलेला आहे, तर या मताचा म्हणजे पक्षांतर्गत बंडखोरी केल्यामुळे तुमच्या मतावर काय परिणाम होईल का?
नाही, आमच्या पक्षात आमच्या पक्षात कुठलीच बंडखोरी झालेली नाही.
नाही, जसं आता
महाविकास आघाडीचे घटक असलेल्या काँग्रेसच्या पक्षातून एक अप्पी पाटील साहेब या निवडणुकीला उभे आहेत, पण अप्पी पाटील साहेबांना एक काँग्रेसचंही म्हणता येणार नाही, कारण त्यांचा तोही पक्षप्रवेश लोकसभेत झाला होता सहा महिन्यापूर्वी.
हं. बरोबर.
त्यामुळे ते काय काँग्रेसची एकनिष्ठ कार्यकर्ते असं म्हणता येणार नाही. आणि गेल्या दोन निवडणुका बघितलेत तर त्या प्रत्येक निवडणुकीला उभे आहेत. त्यामुळं महाविकास आघाडी, काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल आणि आमचं राष्ट्रवादी, आम्ही एक संघ आहोत. या बंडखोरीची मला चिंता नाही वाटत, कारण गडहिंग्लज, आजरा, चंदगडची जनता सुज्ञ आहे. मला खात्री आहे की सगळे उमेदवार तपासून बघेल आणि जे सुशिक्षित उमेदवार आहेत, ज्यांनी आत्तापर्यंत लोकांसाठी काम केलेलं आहे, तुम्ही जर ह्या विधानसभा मतदारसंघात झालेली जनआंदोलनं बघाल तर ह्यापैकी एकही उमेदवार तुम्हाला त्या जनआंदोलनात रस्त्यावर उतरलेला दिसणार नाही. ई व्ही एच सारखं आसमानी संकट जेव्हा ह्या तालुक्यावर आलं होतं त्यावेळी हे सगळे कुठे होते हा प्रश्न मी त्यांना नक्कीच विचारेन.
ओके. आताच्या चंदगडच्या राजकारणात पैशाचा वापर, मिक्सर, कुकर असे वाटप करून आपल्या मतदारांना एक आमिष आमिष दाखवलं जातंय, तर त्याकडे तुम्ही कसं बघताय आता?
धनाढ्य उमेदवार आहेत, त्यामुळं जेव्हा आपण काय केलं हे सांगायला नसतं किंवा आपण काय करू शकतो ह्याचं विजन नसतं, त्यावेळी पैशाचा वापर लोक करतात लोकांचं मतदान घेण्यासाठी. पण माझा सामान्य जनतेवर विश्वास आहे की पैसे कदाचित लोक घेतील, कुकर मिक्सर घेतील, पण मी जिथं सांगते की महिला साडी घेताना पण दहा वेळा विचार करतात, त्याप्रमाणे आपला कष्टाळू जो जनसामान्य वर्ग आहे तो आमदार निवडताना पण दहा वेळा विचार करेल की आपली पाच वर्ष सुरक्षित करायची आहेत, पाच वर्षात विकास करायचा आहे. आणि मला खात्री आहे की त्यावेळी या धनशक्तीच्या पुढे जनशक्ती नक्कीच विजयी होईल.
तुम्ही कुटुंबाकडे वेळ देत असताना आणि राजकारणाचा हा वलय जे आहे याचा इम्पॅक्ट कुटुंबावर होतो का?
आत्ता ज्या आयुष्याच्या वळणावर मी आहे तिथं माझं कुटुंब वेल सेटल्ड आहे. माझ्या दोन्ही मुली आज आपापल्या प्रोफेशनमध्ये सक्रिय आहेत, काम करत आहेत. आता त्यांना माझी माझ्या वेळेची एवढी गरज राहिलेली नाही आहे. आणि हा समाजकारण करण्याचा निर्णय हा आमचा कौटुंबिक निर्णय आहे. म्हणजे ह्याच्यात माझ्या सासू सासऱ्यांचा असेल आणि माझे पती डॉक्टर सुश्रुत बाभुळकर यांचा शंभर टक्के मला पाठिंबा आहे. त्यामुळं ह्याचा कुटुंबावर कुठल्याही प्रकारचा परिणाम होणार नाही.
दारू यामध्ये व्यसनाधीनता वाढलेली आहे आणि त्यामुळे आपली चंदगड मतदारसंघामध्ये त्याचं वातावरण बिघडत चाललंय, तर या दृष्टिकोनाकडून तुम्ही कसं बघता?
दोन गोष्टी याच्यासाठी केला पाहिजे. एक तर प्रशासनावर आपली इतकी घट्ट पकड पाहिजे की ही जी काय बेकायदेशीर दारू येते, मटका चालू आहे, जुगार चालू आहे, ड्रग्ज यायला लागलेत आपल्याकडं, ह्याच्यावर एक तातडीनं आळा घालणं. पण ह्याच्यासाठी पोलीस प्रशासनावर आपली पकड असली पाहिजे आणि आपली भूमिका अतिशय स्पष्ट असली पाहिजे की गुन्हेगारी प्रवृत्तीला कुठल्याही परिस्थितीत ह्या तालुक्यात, या मतदारसंघात आपण थारा देणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तरुणांचं प्रबोधन करणे. नुसतं प्रबोधन नाही तर त्यांच्या हाताला नोकरी दिली पाहिजे. कारण नोकरी दिली तर ते आपल्या कामात व्यस्त राहतील आणि मग हे सगळं करायला त्यांना वेळ राहणार नाही. त्यामुळे रोजगार उपलब्ध करून देणं जितक्या लवकर शक्य होईल तेवढं तरुणांना, हा दुसरा अप्रोच राहील.
सध्या मतदारसंघामध्ये प्रचार करताना तुम्हाला लोकांकडून असा काय अनुभव आला किंवा लोकांच्या प्रतिक्रिया कशा होत्या?
चंदगड तालुका की पूर्ण पाहिजे?
चंदगड मतदारसंघ.
चंदगड विधानसभा मतदारसंघात आता आजरा गडहिंग्लज हा भाग थोडा वेगळा आहे, चंदगड थोडा वेगळा आहे. आजरा आणि गडहिंग्लजमध्ये इथं माझे वडील स्वर्गीय कुपेकर साहेबांनी आपलं आयुष्य घालवलेलं आहे. चंदगडमध्ये त्यांना साडेतीन वर्ष मिळाली. त्यामुळे आजरा गडहिंग्लजमध्ये चित्री उच्चंगीसारखे प्रकल्प झालेले आहेत, शंभर खाटाचं हॉस्पिटल झालेलं आहे. त्यामुळे लोकांच्यात एक प्रचंड आपुलकी, आदर हा कुपेकर साहेबांच्याबद्दल आहे. बारा वर्ष त्यांना जाऊन झाली, आजही त्यांची आठवण ही तेवढ्याच प्रेमाने लोक काढतात. त्यामुळे त्यांची पुण्याई आणि आशीर्वाद ह्या मतदारसंघात माझ्या पाठीशी आहे. माझं काम त्याही मतदारसंघातल्या लोकांनी बघितलेलं आहे. चंदगडमध्ये म्हणाल तर एव्हीएचच्या लढाईमुळे माझी एक स्वतंत्र अशी ओळख चंदगडमध्ये आहे. चंदगडची जनतेकडूनही मला प्रचंड सपोर्ट आणि प्रेम हे मिळालेलं आहे आणि चंदगडमध्ये विशेषतः करण्यासारखंही खूप आहे. त्यामुळं ह्या संपूर्ण मतदारसंघात एक उत्स्फूर्त पाठिंबा आणि प्रतिसाद विशेषतः महिलांच्याकडून मला बघायला मिळतो आहे.
चंदगड मतदारसंघात आरोग्य व बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे, यावर तुम्ही आता काय भूमिका असणार आहे तुमची आणि तुमचं काय व्हिजन असणार या संदर्भात?
<clears throat> मी आधीच सांगितले की आरोग्य हा माझा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण मी स्वतः पेशानं डॉक्टर आहे आणि इथं जे आरोग्याचे हाल लोकांचे होतात ते मी डोळ्यानं बघत आहे. दवाखाना लागला तर बेळगावला जा किंवा गडहिंग्लजला, कोल्हापूरला जा, ह्याच्याशिवाय लोकांना चंदगडमध्ये पर्याय राहिलेला नाही. महिलांचे प्रश्न त्याहीपेक्षा बिकट आहेत. बऱ्याच वेळा महिला डॉक्टर उपलब्ध नसतात आपल्या आरोग्य केंद्रात, त्यामुळे स्वतःच्या तब्येतीकडे खूप सारी हेळसांड महिलांची होते. त्यामुळे तातडीनं एक हंड्रेड बेडचं मल्टीस्पेशालिटी.
हॉस्पिटल काढणं गरजेचं आहे चंदगडमध्ये. ज्याप्रमाणे मी म्हटलं ट्रॉमा केअर सेंटर चालू होणं, जी आहेत त्या आरोग्यसेवा उपकेंद्र असतील, प्रायमरी हेल्थ केअर सेंटर्स आहेत, त्याचं अपग्रेड होणं, म्हणजे तिथं स्टाफ असणं, औषधं असणं, सुविधा असणं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला चंदगडमध्ये कराव्या लागतील. बेरोजगारीसाठी म्हणाल तर चंदगडमध्ये आपल्याला ग्रीन झोन इंडस्ट्री आणायची, आपल्याला कुठली रेड झोन इंडस्ट्री एव्हीएच सारखी नको आहे. तर साधं एक्झाम्पल मी देते की आपल्या काजूचं जे बोंड, ज्याला मुरटा म्हणतो, आपल्याकडे मोठ्या प्रमाणात काजूची बोंड मिळतात इथे, तर ती इंडस्ट्री आणली तर शेतकऱ्याच्या त्या मुरट्याला पण आपल्याला रेट मिळेल आणि हा उद्योग आणला तर एक हजार बाराशे तरुणांच्या हाताला उद्योग मिळू शकतो. रताळं बटाटा मुला मुलांच्या हातात चिप्सचं पॅकेट दिसतं. रताळं आज हार्टसाठी चांगलं आहे असं आम्ही डॉक्टर सांगतो. त्यामुळे रताळं आणि बटाट्यावर प्रक्रिया करणारी जर इंडस्ट्री इथं आली तर नक्कीच तरुणांच्या हाताला रोजगार मिळेल आणि शेतकऱ्यांच्या रताळा आणि बटाट्याला भाव मिळेल. तिसरं महत्त्वाचं, चार चार गड किल्ले आहेत. पर्यटन जर विकसित केलं, म्हणजे किल्ले पर्यटन असेल, निसर्ग पर्यटन असेल, कृषी पर्यटन. आज बऱ्याच ठिकाणी लोकांना माहीत नाही की काजू लागतो कसा, काजू सगळेच खातात, तर हे बघायची इच्छा असलेले लोक आहेत. आज पर्यटक मोठ्या प्रमाणात चंदगडला येतोय पण थांबत नाही, कारण इथे आपल्याकडे राहायला किंवा जेवायला ह्या सुविधा नाही आहेत. जर हॉटेल इंडस्ट्री आपण इथं डेव्हलप केली, एक दहा पंधरा चांगल्या प्रतीचे जर हॉटेल इथं आले तर अजून एक हजार दोन हजार तरुणांना इथं नोकरी मिळू शकते. त्यामुळे ह्या सर्व गोष्टींवर विचार करून हा उद्योग आणणं. त्याचबरोबर जर तुम्ही एम I D सीमध्ये बघितला तर बरेचसेच प्लॉट हे घेतलेले आहेत उद्योजकांनी, पण ती इंडस्ट्री अजून आलेली नाही. त्यामुळे ह्या ज्या लोकांनी घेतलेत एम I D सीमध्ये प्लॉट, त्यांची मिटिंग घेणं, त्यांच्या काय अडचणी आहेत त्या सोडवायच्या आणि ते उद्योग कसे इथं येतील यासाठी मी प्रयत्नशील नक्की राहीन.
बाबासाहेब कुपेकर यांच्याकडून तुम्ही काय शिकला?
माझ्या वडिलांनी मला एक जर शिकवलं असेल की बाकी सगळ्या गोष्टी होत राहतील, तुम्ही मुली हुशार आहात, तुम्ही डॉक्टर व्हाल, आयुष्यात तुम्ही यशस्वी व्हाल, पैसा कमवाल, पण त्यांनी एक सांगितलं की जर तुम्ही आयुष्यात माणूस म्हणून चांगलं वागला नाही तर मग तुम्ही आयुष्यात काही मिळवलं नाही. त्यामुळं एक what kind of a person you are हे महत्त्वाचं होतं. त्यामुळे एक माणुसकीचं नातं आपण सगळ्यांशी ठेवलं पाहिजे, हे एक त्यांनी आमच्यात लहानपणापासून आमच्यावर भिडवलेलं आहे. माझ्या वडिलांपेक्षा माझ्या आजी आजोबांचे संस्कार खूप जास्ती झाले. माझ्या आजोबांनी मला नुसतं रामायण महाभारत शिकवलं नाही, आमच्याकडनं गीता वाचून घेतली, पण त्याचबरोबर ख्रिश्चॅनिटी म्हणजे काय, इस्लाम म्हणजे काय, बुद्धिझम म्हणजे काय, सगळे धर्म म्हणजे काय शिकवलं, सगळ्या धर्मांचा आदर करायला शिकवलं. शेक्सपियर मी कधी वाचला नाही, पण माझ्या आजोबांना तोंडपाठ होता शेक्सपियर, त्यामुळं तोही शिकवला. म्हणजे असं एक आमचा लहानपणापासून आम्हाला खूप चांगले संस्कार हे आजी आजोबा असतील, आई वडील असतील, ह्या सगळ्यांच्याकडून मिळाले.
तुमचं थोडंसं हळूहळू बघतोय आम्ही, तर बाबासाहेबांची आठवण येते?
असा एकही दिवस जात नाही की त्यांची आठवण येत नाही. आणि विशेषतः <clears throat> या संघर्ष काळातून जाताना तर नक्कीच येते की आज दादांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी नाही. आज जे विरोधक माझ्यावर टीका करतात किंवा आत्ता जो तुमच्यासमोर एक फोन आला की बाबा पोस्टर्स फाडणे, बॅनर्स फाडणे, हे खालच्या पातळीवरून होणारे प्रकार जे आहेत, तर नक्कीच असं वाटतं की जर कदाचित माझे वडील जिवंत असते, माझ्या वडिलांचा हात माझ्या पाठीवर असता, तरी असे प्रकार कदाचित घडले नसते. पण मी बाबांची लेक आहे, त्यांच्यासारखी हिमतीने संघर्ष करण्याची माझ्यात क्षमता आहे आणि नक्की हा संघर्ष मी करेन आणि ही निवडणूक जिंकून माझ्या वडिलांना एक श्रद्धांजली अशी नक्की मी काय आणि त्यांच्यावर प्रेम करणारा प्रत्येक कार्यकर्ता काय, ही निवडणूक आम्ही सर्वजण त्यांच्यासाठी म्हणून जिंकण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे.
चंदगड तालुक्यात गटातटाचं राजकारण चालतं असं म्हटलं जातं, तर त्याकडे तुम्ही कसं बघता?
आईसाहेबांच्या काळात पण असेल, आम्ही प्रयत्न केला की गटातटाच्या पेक्षा पक्षीय राजकारण आलं पाहिजे, कारण माझा स्वतःचा विश्वास आहे की व्यक्तिनिष्ठ राजकारणाला काही अर्थ नाही आहे, हे वैचारिक राजकारण झालं पाहिजे आणि जे पक्षाचे विचार आहेत मग त्या पक्षाचा नेता कुणी असो, कार्यकर्त्यांनी त्याच्याबरोबर राहिलं पाहिजे. त्यामुळे एका व्यक्तीबरोबर राहण्यापेक्षा पक्षाच्या विचाराबरोबर राहण्याचं राजकारण हे आपण चंदगड तालुक्यात पुढं आणलं पाहिजे आणि ते हळूहळू होत आहे. आता हे गटातटाचं जे राजकारण होतं ते आता हळूहळू संपत आता पक्षीय राजकारण नक्कीच चंदगडमध्ये जास्ती प्रभावी आहे.
मागच्या काळात आईसाहेब संध्यादेवी कुपेकर हे आमदार होत्या, तर त्या दरम्यान तुम्ही आई सो आईसोबत राहताना काय तुम्हाला अनुभव आला आणि काय तुम्ही त्यांच्याकडून शिकलात?
आईसाहेबांच्या काळात जेव्हा मी राजकारणात आले त्यावेळी मला राजकारणातलं काहीच कळत नव्हतं. वडिलांचं राजकारण नक्कीच जवळून बघितलं होतं, पण प्रत्यक्ष सहभाग नव्हता. पण इथं प्रामाणिकपणे काम करायची इच्छा मात्र प्रबळ होती, कारण जी जबाबदारी आपल्यावर पवार साहेबांनी टाकली ती शंभर टक्के पार पाडली पाहिजे. म्हणून मी जसा मेडिकलला अभ्यास केला तसा मी ह्या मतदारसंघाचा अभ्यास केला. म्हणजे अगदी कोळीक म्हाळुंग्यापासून असेल ते इकडचं टोक सडेगुडवळे, चन्नेटी, अर्तनहट्टी, आमचं वरचं नूल हसूर चंपू असेल ते आजऱ्यातली आपली पंचेचाळीस गावं असतील, ह्या सगळ्या मतदारसंघाचा अभ्यास केला, प्रशासनाचा अभ्यास केला की कुठल्या डिपार्टमेंटमध्ये कुठली कामं करता येतील, अशा प्रकारे अभ्यास करून एक खूप प्रामाणिक प्रयत्न आठ वर्ष आम्ही केला की प्रत्येक कानाकोपऱ्यात फुल ना फुलाची पाकळी कुठलं तरी विकास काम पोचवण्याचं हा नक्की प्रयत्न केला. एव्हीएच सारखं आंदोलन मला फार शिकवून गेला. तीन वर्ष आम्ही ती रस्त्यावर उतरून लढाई केली, तर जनमानसात जी ताकद आहे त्याचा अनुभव मला ह्या चंदगडमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात या एव्हीएचच्या लढाईत आला. दोनशे कोटीचा चालू असलेला प्रकल्प हद्दपार होण्याची हे देशातलं एकमेव उदाहरण आहे. त्यामुळं तो एक अनुभव म्हणजे त्यावेळी जे तीन दिवस मला जेलमध्ये काढावे लागले, असे असंख्य अनुभव आहेत त्या एव्हीएचच्या लढाईमधले, हे माझ्या आयुष्यात बरंच काही मला शिकवून गेले.
महाविकास आघाडीचा उमेदवार व बाबासाहेबांची कन्या म्हणून तुम्ही आता जनतेला काय आवाहन कराल?
ही महाविकास आघाडीची उमेदवार म्हणून मी सांगेन की ही निवडणूक ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे, ही लोकशाही जिवंत ठेवण्याची निवडणूक आहे आणि ही शेतकऱ्या, महिला, युवक असतील यांचं भविष्य सुरक्षित करणारी निवडणूक आहे. त्यामुळे जनतेनं फार विचार करून ह्या निवडणुकीला सामोरं जावं व आदरणीय पवारसाहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, राहुल गांधीजी असतील, या सगळ्यांचे हात बळकट करावे आणि ज्यांनी गद्दारी करून किंवा पैशाचं राजकारण करून या महाराष्ट्रातली लोकशाही धोक्यात आणली, ज्यांनी महिलांचा सुरक्षिततेचा विषय ऐरणीवर आणलाय, शेतकऱ्यांचं कंबरडं मोडायचं काम केलंय, तरुणांना बेरोजगार करून व्यसनाधीन केलंय, अशा या युती सरकारला हद्दपार करण्याची हीच संधी आहे आणि ही संधी जनतेनं सोडू नये ही मी नक्की त्यांना विनंती करेन.
मी Maharashtra Maza twenty four या न्यूज चॅनलला वेळ दिला त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार आहे. तुम्हाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.